नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Amruta fashion worldमध्ये मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण जो व्हिडिओ बघणार आहोत तो व्हिडिओ आहे गुढीचे साडी, गुढीचे वस्त्र. तर अवघ्या 1.5 मीटरमध्ये गुढीची साडी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपण बनवणार आहोत. तर ती मी कशी बनवलेली आहे याचाच व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप सुंदर अशी डबल फ्रिलमध्ये गुढीची साडी बनवलेली आहे. तर ती कशी बनवलेली आहे चला तर मग बघूया. तर इथे मी 1.5 मीटर इतकं कापड घेतलेलं आहे आणि त्याची उंची मोजून घेणार आहे. तर त्याची साडीची जी कपड्याची उंची आहे ती उंची आपली 44 इंच इतकी भरलेली आहे. 44 इंच इतकं माप भरलेलं आहे आणि जो कपडा आपण घेतलेला आहे तो आपल्याला डबल फोल्डमध्ये अंथरायचा आहे आणि वरच्या बाजूकडनं आपल्याला त्या साडीवर, त्या कपड्यावर 18 इंच इतकं माप टाकायचं आहे आणि ते माप टाकून आपल्याला सरळ रेषेमध्ये ती साडी कट करून घ्यायची आहे. तर इथे मी माप टाकल्यानंतर साडीचा जो कपडा आहे तो मी कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने कापड कट करून झाल्यानंतर इथे साडीचे आपले दोन भाग तयार होतात. एक मोठा भाग तयार होतो आणि एक छोटा भाग तयार होतो. गुढीच्या साडीचे जे आपण दोन भागामध्ये कापड कट करून घेतले होते त्याच्या बाजूला म्हणजे कडेकडनं अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे आणि तो कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कपड्याच्या आपल्याला चारही बाजूकडनं अशा प्रकारे फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे मी साडीच्या दोन्ही कपड्याला दोन्ही बाजूकडनं शिलाई मारून घेतलेली आहे आणि जिथे आता शिलाई मी मारलेली आहे त्या बाजूकडनं लेस देखील अटॅच करणार आहे. लेस लावणं हे ऑप्शनल आहे, पण लेस लावल्याने साडी आपली अजूनच छान आणि सुंदर दिसली जाईल, त्याकरता इथे मी लेस लावलेली आहे. तर अशा प्रकारे डबल फ्रिलवाली साडी बनवण्याकरता अत्यंत साधी आणि सोपी पद्धत आहे आणि अवघ्या 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होणारी साडी आहे. बाजारामध्ये आपण अशा प्रकारे साडी घ्यायला गेलो तर ती साडी आपल्याला थोडीशी कॉस्टली पडेल, थोडीशी महाग पडेल. त्याकरता घरामध्ये असणाऱ्या साडीपासून सुंदररित्या अशी एकदम सोप्या पद्धतीने आपण साडी बनवून आपली गुढी सजवू शकतो.
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये शेअर करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. म्हणजे सबस्क्राईब केल्यामुळे जेव्हा कधी मी माझा व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळेस सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशनही मिळून जाईल आणि तुम्ही व्हिडिओ हा बघू शकता. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने बोलता बोलता चारही बाजूकडनं माझी लेस अटॅच करून झालेली आहे आणि त्यानंतर जे साडीचे दोन भाग आहेत ते दोन भाग आपल्याला साडीच्या एकमेकावर अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि तिथे शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारल्याने आपल्याला प्लेट्स टाकण्याकरता जास्त त्रास होणार नाही आणि सर्व प्लेट्स एकसारख्या एकावर एक बसल्या जातील, त्याकरता इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने शिलाई मारून झालेली आहे आणि ज्या बाजूकडनं आपण शिलाई मारलेली आहे त्या बाजूकडनं प्लेटसाठी आपल्याला प्रत्येकी 5 इंच इतकं माप टाकायचं आहे. तर इथे मी साडीवर तुम्ही बघतच असाल व्हिडिओमध्ये 5 इंच इतकं प्लेटसाठी मी माप टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी प्लेटसाठी 5 इंच इतकं माप टाकलेलं आहे आणि त्यानंतर एक एक करून सर्व प्लेट्स एकावर एक अशा पद्धतीने टाकून घेणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करायला विसरू नका, कारण की तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला खूप असं मोटिवेशन भेटतं आणि खूप छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देखील भेटतं. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर अशा पद्धतीने सर्व प्लेट्स मी एकमेकावर अशा सेट करून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला प्लेट सेट करण्यासाठी जर त्रास होत असेल किंवा व्यवस्थित होत नसतील तर तुम्ही टाचण्याच्या मदतीने देखील प्लेट्स सेट करू शकता. तर छान अशा प्लेट्स सेट करून झालेल्या आहेत आणि त्यानंतर मी इथे शिलाई देखील मारून घेणार आहे. तर इथे अशा प्रकारे शिलाई मारून झालेली आहे आणि त्यानंतर शिलाई मारलेला भाग आपल्याला मोजायचा आहे. तो भाग आपला 3.5 इंच इतका आलेला आहे. त्यानंतर चौकोनी आकाराचे इथे आपल्याला 2 कापड कट करून घ्यायचे आहेत. तर 3.5 इंच शिलाई मारलेला भाग आलेला आहे, तर इथे आपल्याला 4.5 इंच इतकं असे चौकोनी दोन कापड कट करून घ्यायचे आहे. 4.5 इंचाचं चौकोनी कापड कट केलेलं आहे, त्याचं मेजरमेंट दाखवायचं माझ्याकडनं राहून गेलं, कारण की तो व्हिडिओ माझ्याकडनं शूट झालेला नाही आहे. तर अशा प्रकारे कापडाच्या खालच्या बाजूकडनं शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गुढीची साडी बांधण्याकरता अशा पद्धतीने नॉट लावायचे आहेत. तर इथे तुम्ही साडीच्या कपड्याचे नॉट देखील बनवू शकता किंवा अशा पद्धतीने गोलाकार लेस लावून देखील तुम्ही नॉट तयार करू शकता. तर इथे मी कपड्याला बघा जे 4.5 इंचाचा आपण कापड कट करून घेतला होता त्याला अशा पद्धतीने नॉट लावलेले आहेत आणि ते दोन्ही चौकोनी कापड जे आपण कट करून घेतलं होतं ते एकमेकावर एक असं ठेवायचं आहे आणि त्याच्या वरच्या बाजूकडनं शिलाई मारून घ्यायचं आहे आणि बाजूनं देखील आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तिन्ही बाजूकडनं मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि जे कॉर्नर आहे त्या कापडाचे ते मी कट करून घेतलेले आहेत आणि व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी दाखवलं आहे त्या पद्धतीने आपल्याला तो चौकोनी भाग अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कापड पलटी करून झाल्यानंतर इथे बघा साडीची मागचा भाग आहे हा, इथे शिलाई न मारता आपल्याला साडीच्या पुढच्या बाजूकडनं शिलाई मारायची आहे, कारण की पाठच्या बाजूला गुढीची जी काठी असते ती आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे. तर अशा पद्धतीने समोरच्या बाजूकडनं मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि सुंदर इथे अशी आपली गुढीची साडी, गुढीचे वस्त्र हे बनून तयार आहे. आणि त्यानंतर गुढीची साडी बांधण्याकरता जे आपण नॉट बनवलेले आहेत त्या नॉटला छोटेसे लटकन मी इथे बनवणार आहे. तर 3 इंच इतके चौकोनी कापड मी कट करून घेतलेलं आहे आणि लटकन मी तयार करून घेणार आहे. जर तुम्हाला लटकन मी कसे बनवलेले आहेत याचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करून कमेंटमध्ये नक्की कळवा, तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर अशा प्रकारे दोन्ही लटकन आपले बनवून तयार आहेत आणि आपली साडी देखील इथे बनून तयार आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ही साडी डबल फ्रिलवाली साडी आपली बनून तयार आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये, फ्रेंड्समध्ये, रिलेटिव्समध्ये जास्तीत जास्त शेअर करा.
तर असेच छान छान आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी Amruta fashion world या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth सर्वांना. Have a nice day.